नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या आदेशानुसार सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा नगर परिषदेच्या शाळा क्रमांक एक मध्ये सकाळी अकरा वाजता तालुकास्तरीय लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांचेसह लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी अशोक साबळे, B D O Kuldeep Pradhan, D Y S L R Pallavi Pingale, सार्वजनिक बांधकाम विभागाचे डी एम दराडे, ग्राम पाणीपुरवठा उपविभागाचे एम बी क्षीरसागर, सहाय्यक निबंधक सर्जेराव कांदळकर, उपविभागीय अधिकारी शिवाजी चव्हाण, दुय्यम निबंधक जमदाडे असे तालुक्यातील सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी तालुकास्तरीय कार्यालयात काही कामे प्रलंबित प्रकरणे सोडवण्यात आली. यावेळी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी याबाबत एम एन न्यूजशी बोलताना माहिती दिली. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
तिसरा सोमवार आहे मार्च महिन्यातला, तर तिसऱ्या सोमवारी आपण लोकशाही दिवस साजरा करत असतो. हा लोकशाही दिवस आज आपण प्रत्येक वेळेस खरं तर तहसील कार्यालयाच्या मुख्यालय म्हणजे वडगाव येथे तो लोकशाही दिन दिवस होत असतो, परंतु माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार आज आपण हा लोकशाही दिवस लोणावळा येथे शा नगरपालिकेची शाळा क्रमांक एक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या लोकशाही दिवसासाठी सर्व यंत्रणा प्रमुख उपस्थित आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी त्यांच्या काही अर्जाद्वारे आमच्याकडे तक्रारी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही तक्रारी या नगरपालिकेशी संबंधित आहेत, काही तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांच्याशी संबंधित आहेत, काही माझ्याकडचेच म्हणजे महसूल विभागाशी निगडीत असलेले संजय गांधी विभागाचे अर्ज आहेत. तर जे अर्ज प्राप्त आहेत त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार आहेत. त्याचबरोबर नागरिकांच्या अजूनही काही तक्रारी असतील तर त्या आमच्याकडे द्याव्यात, त्या तक्रारींचं निराकरण आम्ही करू. यापुढे प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी आज जसं आपण लोणावळ्यात हा लोकशाही दिवस घेतला, अशाच पद्धतीनं आपण प्रत्येक तिसऱ्या सोमवारी ग्रामीण भागामध्ये आपण जाणार आहोत व नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेणार आहोत. आपल्याद्वारे लोकांना अशी सूचना राहील, जरी लोकशाही दिवसात तक्रारी आपल्याकडून द्यायच्या राहिल्या असतील तरी आमच्याकडे त्या तक्रारी आणून द्याव्यात, आपण त्याच्यावरती निश्चितच कारवाई करू. Thank you. हो हो सगळ्यांची नावं दे जरा.
शासनाच्या ग्रांट ज्या येतात आपल्याला त्या विकास कामांसाठी येतात, संस्था चालवण्यासाठी नाही येत, बरोबर आहे. डे टू डे आपलं जे जो बिझनेस आपण.
म्हणजे समजा लाईट बिल असेल किंवा आपण ज्या सोयी सुविधा देतो ते आपण रस्ते असतील, त्याचे पॅचवर्क करतो किंवा मेंटेनन्स वर्क असेल किंवा आपल्या फंडातून आपण जी कामं करतो, पाणी पुरवठा जे इमर्जन्सी डिपार्टमेंट आहेत आपल्याकडे सगळे, हे सगळं जे आहे हे करण्यासाठी आपल्याला खर्च करावा लागतो. तो खर्च वर्षभराचा आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी वेगवेगळे सोर्सेस आपण तयार करावे आणि त्याच्यातून आपण तो निधी जो आहे तो जमा करून आपण त्याच्यावर खर्च करावा असं शासनाचं धोरण आहे. आणि तुम्ही हस्तांतराचं जे म्हटलं तर त्याची प्रोव्हिजन आपल्याकडे आहे ऍक्टमध्ये, त्याच्याप्रमाणे घेतो आपण.
लोणावळा नगर परिषद ही अ, सेवा देणारी संस्था आहे. It is a not म्हणजे इन्कम सोर्ससाठी हे नाही आहे, इन्कम मिळवणारी संस्था नाही, कमर्शियल नाही आहे. तुम्ही फक्त नाव बदलता माझ्या हिशोबाने आणि तुम्हाला जे मीटर ट्रान्सफर होते त्यावर एक टक्का स्टॅम्प ड्युटीचं जे सेस आहे तो येतो. मग हे ॲडिशनल कशाला तुम्ही चार्जेस लावले? कारण एक एक सेकंड, हे फक्त आता ह्या तीन चार वर्षामध्ये झाले.
तरी तरी
पूर्वी शंभर रुपयाचा फॉर्म द्यायचा आणि त्यावेळेला ट्रान्सफर होतं. आता हे जो नगरपालिकेने ठराव केला, मी नगरसेवकांनाही विचारलं, अर्धे नगरसेवक म्हणतात आम्हाला काही माहिती नाही, आम्ही फक्त सह्या केल्या, जो सीओ येतो ते सांगतो. ते सीओ महाबळेश्वरला आले होते, महाबळेश्वरला ते ऍक्ट होता पाटील साहेब काय, त्यांनी तिथलं धोरण इथे अंमलात आणलं, कारण इथल्या नगरसेवकांना कोणालाच माहिती नाही. तर हे जे धोरण रा- राबवताना ते विचार करा. फक्त तुम्ही नाव चेंज करता, यामध्ये तुम्ही काही करत नाही.
मी प्रोव्हिजन दाखवतो.
म्हणजे नाही नाही, हे तुम्हाला इन्कम वाढायचं, तुम्ही दुसरे सोर्स करा ना, बाकीचे इन्कम आहे ना, याच्यावरच कशाला? तुम्हाला एक टक्का आम्ही देतो ना, एक टक्का ट्रान्सफर देतो ना, कशाला पॉईंट टू नाईन?
नाही नाही, मी मी आपल्याला कायद्यातली.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.